एवढं चांगलं काम भेटलं होतं पण गेलं बाई हातातून. आता कायच करावं. पण मी काही गलतीच नव्हती, मला रिकामच दिला काढून. दुसऱ्या पाण्याला धुतच होती ना मी भांडे, मला बोलायला बी त्यानं मोका नाही दिला.
हे पूर्णा थांब थांब, पूर्णा थांब थांब.
गंगून आवाज दिला वाटते, हसू पुसते आता.
हा माय पूर्णा किती वेळची आवाज द्यायला लागली मग मी तुला, तू थांबायचं आवाज घेणं. इतकी काय गडबड झाली तुला, कुठं जायची?
अहो नाही, मला लक्षच नव्हतं पाय, तो मला आवाज दिला पण मला लक्षच नव्हतं.
काय झालं तुला, असं कोण चेहरा केला हो? अन वल्ला वल्ला दिसायला लागला चेहरा, रडली काय तू?
अहो नाही, रडली नाही मी, रडू कशाला मी.
अं, बरं बरं, अं, चाल ना माझ्या घरी, लय दिवस झाले आले नाही. चल माझ्या घरी जसं बसू बोलू, लय दिवस झाले काय भेटलोच नाही आपण, चल बरं.
ताईला काय सांगा माझ्यासोबत काय झालं आणि काय नाही. अं, नाही गंगू, आज नाही, नंतर कधी येईन मी. आज जरा मला डोकं दुखायला लागलं बाई.
अहो डोकं दुखायला लागलं? अहो माझ्या घरी आहे ना गोळी, गोळी घे जशी आणि आराम कर, चल घरी. घरी त्या घरी जाऊन कोण आहे तर घरी कोणच नसेल, गोळी बी नसेल, चल माझ्या घरी, मी तुला चहा बी करून देते, मग जसं का आराम होईल तुला, चल बरं.
बरं मग आता तू म्हणती तर चाल मग जाऊ.
देते थैली माझ्या होते, तू टाक बरं जसं काम, मी लगेच त्यासाठी चहा करून आणते.
हो घे.
बस तू तेवढं बस बरं.
तर गंगून विचारलं मला काय झालं आणि काय नाही, तर काय सांगा, मला मोठं टेन्शन आलं.
सांग आता काय झालं तुला, हां काहून तू रडू लागली मग सांग, माझ्यापासून काही लपू नको.
काय सांगू बाई गंगू तुले, माझ्यासोबत लय मोठी घटना झाली. दोन चार दिवस झाले मी त्या हिच्या घरी जात होती कामाला, त्या सुमनच्या घरी. तिनं माझ्याकडून सगळं काम करून घेतलं आणि एक रुपया बी दिला नाही, नाच काढून बी दिला मला तिनं. आणि मरणाची राबत होती मला ती, दोनदा तीनदा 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 भांडी धुवायला लावत होती, फरशी बी दोनदा दोनदा, चहा वेगळा नाश्ता वेगळा, सगळं वेगळं वेगळं करायला लावत होती. लय दमवलं तिनं मला आणि पैसे बी नाही दिले मला तिनं.
हो का, तू तिच्या घरी जात होती, तुला कोणी सांगितलं तिच्या घरी जायचं? तुला माहिती आहे ना ती बाई किती नम्र येतं आपल्या गावात, तिला कोणी चांगलं म्हणत नाही, तू कशाला गेली तिच्या घरी कामाले? हां
मला रोज रोज नवीन नवीन नाश्ता करायला लावायचा, कोणती पनीरची भाजी, कोणता सांबार, काही डोसा बिसा करायला लावायची. मला काही येत नसे तर मला बोलायची बाई ती, मरणाची बोलायची. ना मला आपण गरीब आहे, आपल्याला कसं बी काम भेटलं तर राहू जाऊ, कशाला नोकरी करावं, पण ती तर तिने तर मला आज काढून दिलं बाई.
अहो ती बाई माणसात नाही, ती भूतात आहे, भूतात भूतात बी नाही, ती राक्षसात आहे. ती एक नंबरची बदमाश बाई बाई ती गावात, आणि तू कशाला तिच्या नादी लागली, मला तर काही समजतच नाही. हां तुला तिच्या घरी कामाला जाताना मला विचारता येत नाही का?
हा बाई, मला काय अनुभव नव्हता हो माहितीचा, मला अनुभव असता तर मी गेलीच नाही. मला वाटलं लोक असंच नाव ठेवत असते तुला, एकानं ठेवलं की दुसरं ठेवते लोकांना काय. मी म्हणलं आता आपल्यासोबत असं नाही होणार, पण बाई माझ्यासोबत बी तसंच झालं, आता काय करते, मीच मॅड. सगळं काम करून घेतलं हो तिनं माझ्याकडून, लय राबवलं, डब्यावरचे सजे सजावटचे डबे झाडं बिळं सगळं काढून घेतलं आणि त्याला बाई मला हाकलून बिना पैशाचं आज.
अहो पण तुला आधी विचारून घेता येत नव्हतं का किती देते काय देते पगार? हां तुला अशी कशी हंबड्यावानी करते तू?
अहो ती ती म्हणे मला पटलं तर ठेवेल, नाही ठेवणार, दोन दिवस तू फुकट काम कर म्हणे, एक दोन दिवस मग मी तुला पाहिल, मग मला आवडलं तर ठेवून दे तुला, मग पगाराचं ते विचारेल म्हणे.
म्हणजे तिने दोन दिवसात सगळं घर साफ करून घेतलं, सगळं साफ करून घेतलं ना आता दिलं तुला हाकलून. तू येडी आहे ना पूर्ण.
हा माय बाई, मी तुला सांगायला लागली तू मला बोलायला लागली का? वा माय माहिती झाली आता मला काय करते आता? माझ्या घरचे माणूस बी मला लय बोलणार आहे, आता काय करते तू सांग.
ती ती कशी पैसे देत नाही आता मीच पाहते. तू फक्त मन तू माझ्याकडे देते केस, मी आणि ती मी तुझे पैसे काढते म्हणजे काढते.
जाऊ दे बाई गंगू, कशाला नांदी लागते तिच्या? ती मॅड बाई आहे, आता तिच्या नांदी नको लागू, डबलच्या बारे मी जाणार नाही तिच्या घरी. मग कशाला तू मायामुळे भांडणं करते बाई, जाऊ दे.
हा बा आपण तिला सोडून देतो. अशा ना तिला मोठा गुंडा हुंडले नाही, गुंडा नाही गुंडे हुंडले. तुला तिला आज आपल्याला सबक शिकवणंच आहे, नाही तर ती असंच वारा पीत.
हा माय जाऊ दे ना, कशाला भांडणं करते? हा चांगलं नाही वाटत ते, जाऊ दे. मै पैसे गेले तर काय झालं, मेहनत गेली पैसे गेले, जाऊ दे जाऊ दे तिकडं. दुसऱ्या वेळेस मी शायनी होईल आता, कशाला तिच्या नांदी लागणार आहे का नाही?
पुणे तो फायदा घेतात लोक आणि तू अजून तेच करते का? अहो बाई या जमान्यात साधं राहून जमत नाही, बोलणं लागते तेव्हाच घर चालते, नाही तर काही खरं नाही बरं. तू समजून घे अजून बी.
हो ना बाई, अहो मला लय पस्तावून राहिला मी गेली म्हणून. आता काय सांगावं, जाऊ दे आता, जे जे झालं ते बरं झालं, बरं झालं लवकर समजलं, नाही तर उगाच महिनाभर गेली असती आणि पैसे नसते दिले तर काय केलं असतं मग म्या.
तू एक महिना जाय दोन महिना जाय, पण तिने तुला एक रुपया बी नसता दिला आणि दिला बी असता तर शंभर दोनशे रुपये. तिला झोडबाई आहे, एक नंबरची झोडबाई आहे ती, तुला माहित नाही अजून म्हणून सांग.
बाई बाई बरं झालं मग मी वाचली तिच्यातून, बरं झालं तिनं मला काढून दिलं, नाही तर मी मेहनत वाया गेली असती.
हो ना, आणि दुसऱ्या वेळेस असं कोणाच्या कामाला जायचं असेल तर आम्हाला विचारून जात बाई, आम्हाला सगळ्या गावाचा अनुभव आहे, असं मनाला नको जाऊ.
हो हो चालते ना, तर देल आता, जाऊ दे तर ह्यो विषय इथंच मोडून टाक, तू काय भांडणं बिंडणं करू नको बाई, तिच्या काही नांदी लागू नको, मॅड बाई आहे ती.
हो आता तू त्याचा नको टेन्शन घेऊ, मी मग पाहत बसेल. आता तो मला सांगितलं ना, आता मी मला काय करायचं आणि काय नाही मी पाहिजे. तू आता तो पाय, तू त्याचा लोडच नको घेऊ, आता तू टेन्शनच नको घेऊ, ते पैसे कसे नाही भेटत आता मीच पाहिजे.
हा बघ गंगू, पण जाऊ दे ना बाई, जाऊ दे ना, कशाले पैसे गेले मोठे का, जाऊ दे, मी गेली मेहनत वाया, पण जाऊ दे ना, कशाला भांडणं करते बाई उगाच.
तू कर आराम, तू मस्त आराम कर, तो डोकं दुखायला लागलं ना, जास्त काही बोल नको, मी पाहिजे मला काय करायचं आणि काय नाही. कर बरं आराम तू. हो आता मग फक्त एकच काम राहिलं ते म्हणजे ते सुमनीचा बँड वाजवणं, ते वाजवतेच मी.
बरं बरं करते ना मी, जाय मग तू काय करायचं तर कर, काम तुझे राहिले असतील ना.
थांब तू अं, सध्या राहू देते, पण नंतर तर वाजवतेच मी, तिला का सोडणार आहे का मी? हो ना, मग काम राहिलं ते सुमनीचा बँड वाजवायचा मला, पण आता येऊ दे ना, टाईम येऊ दे चांगला, मग समजते तुला कसं असते काय असते तर कोणाच्या नादी लागणं. अं, सध्या काय काम नाही मला, तू कर आराम.
ओ मालकीनबाई, म्हणलं मालकीनबाई त्या ठेवा ना. मालकीनबाई आल्या का? मालकीनबाई, मालकीनबाईच्या पदाहून खाली आला का तुम्ही? नोकराणीच्या पदात आला का मालकीनबाई? हो मालकीनबाई, आवाज येतो ना मग? झालं का आता तुमचं चालू डबल चिडवणं मले? हां अव चिडून नाही राहिलो, तो स्वभाव पाहून तुला कोणीच टिकत नाही, तर विचार कर मी कसा टिकलो तुझ्याजवळ. दिला हाकलून त्या बाईले दोन दिवसातच. हा जास्त दिवस होऊ द्यायचे असते ना, इतकं लवकर कसं हाकलायचं असतं? तिला जाय म्हणलं, काढून बिडून नाही दिलं मी तिला कामाहून, जाय म्हणलं इथून. अं, सध्याची मला राग गेला होता, मग रागाच्या भरात बोलले मी तिला, काढून नाही दिलं मी तिला अजून, दिलं आता काढून बी.